अंबड नगर परिषद निवडणुकीसाठी ऑनलाईन नॉमिनेशन प्रक्रियेला सुरुवात, मुख्याधिकारी मनोज उकिरडे यांचे आवाहन. B21 Ambad प्रतिनिधी आनंद खरात यांनी दिलेल्या नगर परिषद ऑनलाईन नॉमिनेशन प्रक्रियेला सुरुवात घेतलेला खास रिपोर्ट. अंबड नगर परिषद सार्वजनिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर उमेदवारांसाठी महत्त्वाची माहिती समोर आली आहे. मुख्याधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी मनोज उकिरडे अधिकृत निवेदनाद्वारे जाहीर केले की ऑनलाईन नॉमिनेशन फॉर्म भरण्याची प्रक्रिया आजपासून सुरू झाली असून सर्व इच्छुक उमेदवारांनी तत्काळ आपले नॉमिनेशन फॉर्म भरावेत. उकिरडे यांनी सांगितले की इच्छुक उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने नॉमिनेशन फॉर्म भरून त्यांची प्रिंटआउट काढून तळमजला अंबड नगर परिषद कार्यालयात सादर करावे. संबंधित फॉर्मवरील उमेदवाराची सही निवडणूक अधिकाऱ्यांच्या समक्ष करणे अनिवार्य आहे, असेही त्यांनी स्पष्ट केले. मुख्याधिकारी उकिरडे यांनी नागरिकांना आणि उमेदवारांना आवाहन करताना सांगितले की शेवटच्या दिवसाची वाट न पाहता लवकरात लवकर नॉमिनेशन फॉर्म भरून द्यावेत, जेणेकरून तांत्रिक अडचणी किंवा गर्दी टाळता येईल. अंबड नगर परिषदेतील आगामी निवडणुकीसाठी उमेदवाराची हालचाल आता वेग घेणार असून ऑनलाईन नॉमिनेशन प्रक्रिया सुरुवात झाल्यामुळे निवडणुकीचे वातावरण अधिकच तापण्याची चिन्हे दिसत आहेत.
रोल.
चालू करू का?
हो.
नमस्ते, मी मनोज उकिरडे, मुख्याधिकारी अंबड नगरपालिका तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, अंबड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025. याद्वारे सर्व इच्छुक उमेदवारांना सांगू इच्छितो की आपण आजपासून ऑनलाईन नॉमिनेशन फॉर्मची सुरुवात झालेली आहे. आपण लवकरात लवकर नॉमिनेशन फॉर्म भरावा आणि नॉमिनेशन फॉर्मची प्रिंट काढून तळमजला अंबड नगर परिषद या ठिकाणी आणून नॉमिनेशन फॉर्म देण्यात यावा. सदरची सही जी आहे ती तुम्हाला निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या समक्ष करायची आहे. तर कृपया कोणतीही वाट न बघता लवकरात लवकर ते फॉर्म भरावे. शेवटच्या दिवसाची आपण कृपया वाट पाहू नये.